नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुड आवखाली आहे 25 क्विंटल, जास्तीत दर 4311 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती बुलढाणा आवखाली 40 क्विंटल, जास्तीत दर 4250 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती देवणी अवकाली 8 क्विंटल, जास्तीत दर 4481 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी अवकाली 5 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 363 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती नागपूर अवकाली 315 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती जालना अवकाली 361 क्विंटल, जास्तीत दर 4400.